नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोर सत्यतेचा.
पाटील.
काय सांगाल, औरंगाबाद मध्यमधून कोण येईल?
सर, मला तरी असं वाटतं जयस्वाल साहेबांनी यावं ही माझी विनंती आहे. जयस्वाल साहेबांनी मध्यमध्ये खूप म्हणजे खूप लक्ष दिलेलं आहे, काम भरपूर केलेलं आहे त्यांनी. आमच्या वार्डात तर बरंचसं काम झालेलं आहे. मुळात म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हा मध्य भाग म्हणजे खूप खूप जुना भाग आहे आणि या भागामध्ये विकास केला. सिडको हडको या परिसरामध्ये थोडा बहुत विकास झाला नसेल, ते समजा विरोधी जे पक्षनेते आहे समजा ते आता उबाठा असं गटाचे, त्यांना असं वाटतं की बुवा जयस्वाल साहेबांनी काही काम नाही केलं, पण जयस्वाल साहेबांनी बरंचसं काम केलं. जयस्वाल साहेब याच्या पहिले महापौर, खासदार पण राहिलेले, 3 वेळेस आमदार पण राहिले, बरंचसं काम केलं आणि ते व्यक्ती निवडून येते. खूप जुने आहे, त्यांना माहिती आहे शहराची संपूर्ण.
त्यांच्याकडनं काय अपेक्षा निवडून आल्यानंतर?
निवडून आल्यानंतर काहीच नाही, पण शहराचा विकास तर त्यांनी केलेला आहे ऑलरेडी, बराचसा विकास शहराचा केलेला आहे त्यांनी. त्यांना असा कोणता विकास नाही केला. आज तुम्ही हर्सुल परिसरामध्ये जा, एकता नगरच्या तिकडे आपलं, हा ठीक आहे तिकडे, त्याच्यानंतर हर्सुल भागामध्ये बरेचसे कामं केलेले, तरी विरोधी पक्षनेते म्हणतात की त्यांनी कामं नाही केले. सत्तेमध्ये असताना कामं करतं माणूस. प्रवीण कसारे पाटील या वार्डामध्ये त्यांनी पूर्ण कामं केले. असं नाही SB कॉलनीमध्ये जा, पूर्ण रोडचे कामं केलेले, कोकणपुऱ्यामध्ये जा, दलालवाडीमध्ये जा, बरेचसे कामं केलेले त्यांच्या का विषयी, आणि ते 100% निवडून येणार, त्याच्यात तर काही वाद नाही, बिलकुल येणार.
माझं नाव धनराज मेघावाले आहे. आमचे जयस्वाल साहेब या वार्डाचे आमचे पहिले नगरसेवक जयस्वाल साहेबच आहे. त्यांनी त्यावेळेस 24 तास पाण्याची सुविधा केली होती. तर आता आमदार म्हणले तर कमीत कमी 24 तास नाही तर कमीत कमी 2 दिवसात तरी त्यांनी पाणी पुरवठा योजना करायला पाहिजे, असं माझं त्यांना म्हणणं आहे. बाकीचं तर त्यांनी विकास तर केलेलंच आहे, थोडंफार तर काही असं चुकीचं ते होऊन नाही, पाण्याची त्यांनी व्यवस्था करायला पाहिजे असं माझं ते म्हणणं आहे. प्रश्न पाण्याचा आहे आणि आमच्या रोडला जे ना हातगाडीचा लय त्रास आहे, ते त्यांनी काहीतरी करायला पाहिजे त्याच्यात.
हरीश जैन.
कुठून आहात आपण?
मी इथं क्रांती चौक.
मग आपला मतदारसंघ कुठला आहे?
गुलमंडी.
म्हणजे मध्य मतदारसंघ.
हो.
काय वाटतं, कोण निवडून यायला पाहिजे?
pradip Jaiswal.
अच्छा, काय अच्छा, त्यांच्याकडनं नेमकं काय अपेक्षा आहे तुम्हाला निवडून आल्यानंतर?
भैया. नाही, अपेक्षा आमची सगळी त्यांच्याकडेच आहे, दुसरं कोणी करणार बी नाही ते.
अच्छा, त्यांनी नेमके आतापर्यंत काय काय कामं वगैरे केली?
ते मला नाही सांगू शकत, पण आमचे संबंध आहेत, आम्ही दुसरा विचारही करत नाही.
तर औरंगाबाद मध्यमधून जे आहे तर कोण निवडून येईल?
ते तर प्रदीप जयस्वालच धनुष्यबाण.
pradip Jaiswal.
हो.
ते निवडून आल्याच्या नंतर काय अपेक्षा तुम्हाला, काय काय पूर्ण करायला पाहिजे त्यांनी?
त्यांनी पाण्याची समस्या सगळ्यात अगोदर पूर्ण करायला पाहिजे. पाणी 8-8 दिवसानंतर येऊ लागलं, तर त्यांनी ते 2 दिवसापर्यंत आणायला पाहिजे आणि मास्टर प्लॅन करायला पाहिजे सिटीचा.
अच्छा, तर ते ह्या जे काय आहे तुमचे प्रश्न ते मार्गी लावतील, तुम्हाला पूर्ण विश्वास आहे?
विश्वास आहे, पाण्याचा तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील असा विश्वास.
आतापर्यंत त्यांनी जे काही कामं केलेत, काय सांगाल त्यांच्या कामकाजाबद्दल?
हां, कामकाजाबद्दल म्हणजे केव्हा पण आपण गेलं तर ते म्हणजे प्रत्यक्ष हजर राहतात आणि पाठपुरावा करतात की बा तुमचा काय प्रॉब्लेम्स आहे म्हणून, आणि आश्वासन तरी देतात, पण निदान असं रफ लँग्वेज नाही आहे त्यांची.
प्रत्येक अच्छा, कामे करतात समजा.
कामं करतात ते.
आपलं नाव?
माझं अजय पटेल, सुपर.
नाव?
तुषार जैन.
काय सांगाल, मध्यमधून कोण निवडून येईल?
आता बहुतेक जयस्वाल साहेबांचंच जास्त वर्चस्व आहे इकडे, तर जयस्वाल साहेबच येतील.
अच्छा, काय कामकाज वगैरे केले त्यांनी आतापर्यंत?
सिटीमध्ये लोकांची मदत वगैरे केलेली आहे. काही म्हणजे काही कारण घेऊन गेलो तर ते म्हणजे सॉल्व करतात सगळ्या.
अच्छा, ते निवडून आल्याच्या नंतर तुम्हाला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं?
डेव्हलपमेंटच म्हणजे सिटीमध्ये सगळंच पाणीचा प्रॉब्लेम वगैरे आहे.
निवडून आल्याच्या नंतर हे सर्व प्रश्न मार्गी लावतील ते?
हलवतील.
विलास सेवलकर.
काय सांगाल, मध्यमधून कोण निवडून येईल?
प्रदीप जयस्वालची शक्यता जास्त आहे.
pradip Jaiswal यांची शक्यता जास्त, कशामुळे काय वाटतं?
जास्त एकूण त्यांच्या फेवरमध्येच जास्त हिंदुत्ववादी सगळं पूर्ण समाज त्यांच्या मागे.
त्यांचं नेमकं काय कामकाजाबद्दल काय सांगाल?
कामकाजाविषयी सगळेजण खुश आहेत, त्यांच्याविषयी काही काम करत नाहीत कोणाचं असं कधी घडलेलं नाहीये.
अच्छा,
आता थोडे थोडे मतमतांतर प्रत्येकाचे असतात. तर ते
आता निवडून आल्याच्या नंतर तुम्हाला काय अपेक्षा त्यांच्याकडनं, कोणते कामं करायला पाहिजे?
काही नाही, आजपर्यंत जे करीत आले ते पुन्हा करणारच आहेत. दोनदा तीनदा आमदार राहिलेले आहेत, त्याच्यामुळे तो प्रश्नच नाही काही.
अच्छा, निवडणुकीमध्ये ज्या सद्यस्थितीमध्ये मध्यमधून कोणाची हवा चांगली?
सांगू शकत नाही कोण येणार म्हणून, त्याचे सगळे टपलाच आहे.
अच्छा, काय असं तरी पण कोण वाटतंय तुम्हाला की कोण निवडून यायला पाहिजे?
चान्सेस तर जयस्वाल साहेबांचेच वाटतंय, पण आता याच्या पुढे सांगू शकत नाही. मतदार आहे, कधी बी मतदार जातात ते.
अच्छा.
लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.